नमस्कार, सत्यशोध न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील नरवाड येथील श्रीराम प्रभूंच्या मंदिरात रविवार दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रामनवमी उत्साहात साजरी करण्यात आली.
मोठमोठे वगैरे या श्रीरामाला खेळायला न्या.
दुपारी बारा वाजता श्रीराम जन्मकाळ साजरा करण्यात आला. नरवाडमधील रामटेक येथील मंदिराच्या जागेत श्रीरामाने एकेकाळी वास्तव्य केल्याचे जाणकारातून सांगितले जाते. यामुळे या जागेला रामटेक नावाने आजही संबोधले जाते. कार्यक्रमाचे आयोजन श्रीराम मंदिराचे विश्वस्त यशवंत बाबू शिंदे यांनी केले होते. यावेळी भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती.
ती नरनारी विसरून बाण जो बाळा जो जो रे जो. नाचती नरनारी विसरून बाण बाळा जो जो रे जो. चंद्र सूर्य समान दैदिप्यमान रूप देखुनी हर्षिले जन. बाळाची दृष्ट काढा टाकून जो बाळा जो जो रे जो. बाळाची दृष्ट काढा. बारशासाठी बाळ दरबारी सोनू गोपाळ जन्मला घरी. गालात हसते बाळाची स्वारी जो बाळा जो जो रे जो. गालात हसते बार.